santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. पण आता मुंडेंच्या राजीनाम्यासाठी राष्ट्रवादीचा मित्रपक्ष भाजपमधूनच दबाव वाढू लागलाय का अशी चर्चा आहे. एकीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी थेट तशी मागणीच केली आहे, तर दुसरीकडे anjali damania यांनी धनंजय मुंडेंविरोधात मोहीम उघडून वाल्मिक कराडशी त्यांचे संबंध आहेत हे उघड केलंय. पण आपल्याला यावरून सोशल मीडियाच्या माध्यमातून धमक्या आणि शिवीगाळ सुरू आहे अशी तक्रारही त्यांनी केली आहे. याच पार्श्वभूमीवर आता anjali damania यांच्या मदतीसाठी भाजपच्या नेत्या Chitra Wagh मैदानात उतरल्या आहेत.
नमस्कार. बीडचं देशमुख हत्या प्रकरण अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणात योग्य ती कारवाई राज्य सरकार करते. सीआयडीकडे याचा तपास दिलाय. तसंच राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एसआयटी देखील गठीत केली आहे. कायदा कायद्याचं काम करणार आहेच. गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि त्यासाठीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. मात्र याच प्रकरणासंदर्भामध्ये समाजसेविका अंजलीताई दमानिया आंदोलन करतात. त्यांना विरोध करत समाज माध्यमांवर काही समाजकंटक अगदी पातळी सोडून अंजलीताईंवर टीका करतात. याचा एक स्त्री म्हणून मला अत्यंत त्रास होतो, कारण मी सुद्धा या सगळ्यातून गेली आहे आणि जाती आहे. मला कल्पना आहे की या सर्व गोष्टींचा किती मानसिक त्रास होतो. त्यामुळे कोणत्याही स्त्रीवर होणारी खालच्या पातळीची टीका आम्ही सहन करणार नाही. म्हणूनच आज गुन्हे विभागाच्या सहपोलीस आयुक्तांना जाऊन मी भेटले. सहपोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की अंजलीताईंवर अत्यंत अर्वाच्य शब्दात पोस्ट करणारे, त्यांना धमक्यांचे फोन करणारे, त्यांना मेसेज करून त्रास देणारे या सगळ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा आणि त्यांच्यावर कडक कारवाई करा, ज्या जेणेकरून भविष्यात हे समाजकंटक असं वागायला धजावणार नाहीत. पण आज या माध्यमातून मी तुम्हालाही सांगते की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहता हे विसरू नका. इथे विरोधक असो वा आणखीन कोणी, प्रत्येक स्त्रीचा सन्मान व्हायलाच पाहिजे. नाहीतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि समस्त महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे देवाभाऊ तुम्हाला कायद्याचा आणि कायद्याने फटका देतील. त्यांच्यासाठी त्यांच्या प्रत्येक बहिणीची, प्रत्येक लेकीबाळीची अब्रू महत्वाची आहे. त्यामुळेच मी देवाभाऊंच्या समस्त बहिणींच्या वतीने सांगते, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक झालेल्या भाजप नेत्यांच्या विधानांमुळे महायुतीमध्ये अस्वस्थता आहे का अशी चर्चा सुरू आहे. आता Chitra Wagh यांनी दमानिया यांची बाजू घेतल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.